अमेरिकेसह परदेशात बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या भारतीय नागरिकांच्या कायदेशीर मायदेशी परतीसाठी भारत सरकारकडून दारं खुली असल्याचं सांगत परराष्ट्रमंत्री एस. जयशंकर यांनी याबद्दल भारताची भूमिका स्पष्ट केली. अमेरिकेत माध्यमांशी संवाद साधताना ते बोलत होते. या मुद्द्यावर भारताची भूमिका सुसंगत आणि तत्वनिष्ठ आहे आणि हे स्पष्टपणे अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबियो यांना कळवलंय, असंही ते म्हणाले. भारताचे कोणतेही नागरिक परदेशात कायदेशीररित्या राहत नसतील आणि ते आमचेच नागरिक आहेत याची भारताला खात्री झाली तर त्यांच्या कायदेशीर परतीसाठी भारत तयार असल्याचं त्यांनी सांगितलं. भारत आणि अमेरिका हे दोन्ही देश द्विपक्षीय संबंधांना प्राधान्य देत आहेत आणि मजबूत पायावर हे संबंध आणखी दृढ होत आहेत, असं जयशंकर म्हणाले. परराष्ट्रमंत्री एस. जयशंकर यांनी भारताच्या पाकिस्तानशी असलेल्या व्यापार संबंधांच्या स्थितीवर देखील भाष्य केलं. भारताने व्यापार थांबवलेला नाही, तर 2019 मध्ये इस्लामाबाद प्रशासनानं व्यापार थांबवण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.